नमस्कार. सरासरी टॉपिकवर पोलीस भरतीला या टाईपचा हमखास एक प्रश्न विचारला जातो. प्रश्न बघून घ्या. एका वर्गात 20 विद्यार्थ्यांचे सरासरी वय, एका वर्गात 20 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 10 वर्ष आहे आणि त्यामध्ये एका शिक्षकाचे, वर्ग शिक्षकाचे वय मिळवले तर त्यांची सरासरी 12 होते. आता वर्ग शिक्षकाचे वय मिळवले म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये एक वर्ग शिक्षक आले, मग ते झाले टोटल 21. तर त्या 21 जणांची सरासरी होते 12. तर विद्यार्थी मित्रांनो, या टाईपचा जर प्रश्न आला तर काहीच करायचं नाही, खूप एकदम शॉर्टकट तुम्हाला सांगतो. 10 आणि 12 मध्ये कितीचा फरक आहे? 2चा. आणि या 20 आणि 21 मध्ये कितीचा फरक आहे? 1चा. आता बघा, या 20चा आणि या 2चा गुणाकार करायचा आहे, या 1चा आणि 12चा गुणाकार करायचा आहे. आपण करून घेऊया. 20 गुणिले 2 आणि हे 12 गुणिले हे 1. 20 दुने 40, 12 एके 12. आता यांची तुम्हाला करायची बेरीज. हे 2, 4 आणि 1 5. त्या शिक्षकांचे वय असेल 52 वर्ष. यासारख्या शॉर्टकट ट्रिकसाठी Tejaswa Career Academy या आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.